नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा जो काही सेशन आहे हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे आणि सोबतच इतर स्पर्धा परीक्षेसाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे ते. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी असल्यास लेंथ, हा एल आहे म्हणजे लेंथ आहे, कंसामध्ये MN बरोबर 6 सेमी, तर लेंथ PQ बरोबर किती? आकृती दिलेली आहे बघा, किती सोपं आहे ते. त्रिकुटावरून सेकंदात आन्सर निघतो. आता बघा, त्रिज्या किती आहे 10 सेमी, म्हणजे हे वर्तुळाची त्रिज्या आहे की नाही? ठीक आहे, मग या ठिकाणी मी 10 सेंटीमीटर लिहून घेतलंय. त्याच्यानंतर MN 6 आहे, MN किती आहे 6 आहे, 6 लिहून घेतले. PQ काढायचा आहे म्हणजेच इथून इथपर्यंतचा अंतर आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, ओके. आता बघा, हा जो त्रिकोण दिसतोय तुम्हाला बघा वर्तुळामध्ये, हा त्रिकोण मी इथे बघा मोठ्या फॉर्ममध्ये लिहून घेतलाय, MNQ, MNQ लिहून घेतले. ही बाजू किती आहे, कर्ण बघा 10 लिहून घेतले. त्याच्यानंतर उंची बघा 6 लिहून घेतले. आता बघा त्रिकुटे कशा पद्धतीने वापरता येते ते या ठिकाणी लिहून घेतोय मी त्रिकुटे. ठीक आहे, सेकंदात आन्सर निघतोय. पायथागोरसचा प्रमेय लावून बघा, तुम्हाला आन्सर तो आणि हा आन्सर मॅच होतो की नाही ते. आता बघा 6 10 याचा त्रिकुट आहे का रे? नाही. मग त्रिकुटामध्ये कन्वर्ट करता येतो बघा कशा पद्धतीने. या दोन्ही संख्येला आपण 2ने भाग देऊ शकतो की नाही? मग 2ने भाग दिला तर बे त्रिक 6, या ठिकाणी 2ने भाग दिला तर बे पंच 10. बघा 3 आणि 5 होता का त्रिकुटामध्ये? आहे. कर्ण 5 आहे, आहे की नाही? एक बाजू 3 आहे, आहे. मग ही बाजू 3 आहे म्हणजेच काय, तर पाया आहे या ठिकाणी 3. ओके, त्याच्यानंतर कर्ण आहे 5. आता ही बाजू कशी काढायची, ही बाजू कशी काढायची सांगितलं होतं मी तुम्हाला. हा 3 कोणत्या नंबरला आहे, पहिल्याच नंबरला आहे, म्हणजे गुणिले 1 अधिक 1, 3 1 3 अधिक 1 किती आलं 4. मिळाली दुसरी बाजू, मिळाली का दुसरी बाजू? 3 4 5 आणि हा 5 काय आहे कर्ण. हे 3 मी याला काय म्हटलं होतं पाया, काय म्हटलं होतं पाया. म्हणजेच या ठिकाणी बघा हे 3 3 आहे, 5 या ठिकाणी आहे 4, मग ही कुठली बाजू असणार 4 या ठिकाणी असणार की नाही? आता हे 4 आन्सर आला का? नाही मित्रांनो, यामध्ये थोडंसं काय चेंजेस आहे बघा. या ठिकाणी आपण 3ने, सॉरी, या ठिकाणी आपण 2ने भागलं होतं, भागलं होतं की नाही? मग याला आपल्याला काय करावं लागेल, 2ने गुणावं लागेल, 2ने गुणावं लागेल, 4 2 8. म्हणजे या ठिकाणी आपण 2ने गुणलं तर किती येईल, 4 2 8, 8 सेंटीमीटर हे आपल्याला कशाची लांबी मिळाली, कशाची मिळाली, NQ, NQची लांबी मिळाली 8 सेंटीमीटर. विचारलं आपल्याला PQची. मग आता मला सांगा हे NQ 8 centimetre आहे तर मग PN पण 8 सेंटीमीटर असायला पाहिजे की नाही? बिलकुल असायला पाहिजे, सेंटरला आहे. मग या ठिकाणी मी लिहू शकतो ना PQ बरोबर 8 अधिक 8. ठीक आहे, मग 8 अधिक 8 केलं तर किती येते, 16 सेंटीमीटर.
किती येते? 16 सेंटीमीटर. म्हणजे PQ ची लांबी किती मिळाली? 16 सेंटीमीटर. आलं प्रश्नाचा आन्सर. त्रिकुटावरून सेकंदात आन्सर मिळालं. ठीक आहे, समजलं की नाही? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. ट्रिकनुसारच पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे बघा, त्रिकुटानुसार आणि सोबतच ट्रिक यूज करायची आपल्याला. आता बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. OM perpendicular PQ त्रिज्या R बरोबर 10 सेमी, जर PQ बरोबर 16 सेमी तर लेंथ OM बरोबर किती? बघा चिल्लर प्रश्न आहे. वर्तुळ दिलेला आहे, काढलं. त्याच्यानंतर हे OM perpendicular PQ म्हणजे काय, PQ ला परपेंडिक्युलर आहे OM असं आपण म्हणू शकतो. R बरोबर 10 म्हणजे या वर्तुळाची ही काय आहे, त्रिज्या आहे की नाही, या ठिकाणी 10 लिहून घेतले, वर्तुळाची त्रिज्या 10. PQ 16 म्हणजे पूर्ण PQ बघा या ठिकाणी हे P पासून तर Q पर्यंत किती आहे, 16 सेंटीमीटर आहे, आहे ना 16. म्हणजेच मी याला PM हा 8 सेंटीमीटर आणि MQ 8 centimetre म्हणू शकतो की नाही. सेंटरला आहे ना M point, म्हणजे 8 8 8 8 आहे की नाही, 8 अधिक 8 केलं तर 16, म्हणजे त्याचे अर्धे गेले. आता बघा हा त्रिकोण तुम्हाला दिसतोय, दिसतोय ना वर्तुळामध्ये, हा त्रिकोण मी या ठिकाणी मोठ्या फॉर्ममध्ये लिहून घेतले, म्हणजेच ही बाजू 10 आहे, कर्ण 10 लिहून घेतले. त्याच्यानंतर बघा हे 8 आहे म्हणजे MQ 8 आहे, या ठिकाणी 8 लिहून घेतले. 8 10 त्रिकोटामध्ये होतं का? नाही, पण त्रिकोटाच्या फॉर्ममध्ये आणू शकतोय. या ठिकाणी लिहून घेऊ आपण त्रिकोटे. ठीक आहे, त्रिकोटे लिहून घेऊ. आता बघा त्रिकोटाच्या फॉर्ममध्ये कशा पद्धतीने आणू शकतो. आता बघा या ठिकाणी मी जर या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येने भाग देऊ शकतो, कोणत्या संख्येने, तर मी 2ने भाग देऊ शकतो का, देऊ शकतो. मग या ठिकाणी बघा 2ने भाग दिला तर बे चूक 8 आणि बे पंच 10. त्रिकुटामध्ये होतं का 4 आणि 5, होतं ना 4 आणि 5, एक बाजू 4 आणि दुसरी बाजू 5, हे 5 काय असते कर्ण. ठीक आहे, 5 कर्ण आणि दुसरी ही बाजू आहे, हे 4 बाजू आहे ना, म्हणजे ही झाली उंची, म्हणजे आपल्याला पाया काढायचा आहे, आहे की नाही. 4 आणि 5 हे जवळचा अंक झाला ना, एक अंक सोडून पाया काढायचा. आता पाया कशा पद्धतीने काढणार माहिती आहे आपल्याला, 4 आणि 5 तर काय आहे 3 4 5 आहे की नाही, 3 4 5. जरी सपोज हे माहिती नसेल तर बघा या ठिकाणी तुम्हाला टेक्निक म्हणून सांगतो. दुसरी बाजू 4 आहे, आहे ना 4, यांची करा दुप्पट, किती होईल 8, 8 आलं. मग 8च्या जवळील वर्गमूळ संख्या किंवा वर्गसंख्या, 3चा वर्ग 9 येते. ठीक आहे, त्याच्या जवळील मोठी संख्या आली तरी चालेल आणि लहान संख्या आली तरी चालेल, त्याच्यावर जवळील किती आहे 3, 3चा वर्ग 9 म्हणजे 3 हा पाया आला, आला की नाही पाया. मग आपण OM हे किती काढले, 3 काढले, मग हे 3 आन्सर आहे का, नाही. काय आहे तर बघा या ठिकाणी आपण 2ने भाग दिलं होतं म्हणून या ठिकाणी 2ने गुणावं लागेल, किती येईल 3 2 6. OM, OMच काढायचं होतं ना, लेंथ OM बरोबर किती येईल? याला 2 ने गुणलं किती आलं? 6, म्हणजे OM ची लांबी मिळाली 6 सेंटीमीटर. आहे की नाही सोपा? पायथागोरसचा प्रमेय यूज करायची आवश्यकता आहे का? बिलकुल नाही. आपण पायथागोरसच्या त्रिकुटानुसार सॉल्व्ह करू शकतो. सेकंदात आन्सर निघतो मित्रांनो. त्रिकुटे जर लक्षात राहिली ना तर एवढं लिहायची पण गरज नाही, डायरेक्ट तोंडीच आन्सर देतो आपण. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहे. ठीक आहे, बघा हे क्वेश्चन पोलीस भरतीला येतात की नाही ते चेक करा. ठीक आहे, आणि इतर स्पर्धा परीक्षेमध्ये पण असे प्रश्न विचारतात. चला पुढचा प्रश्न बघूया मग. बघा प्रश्न काय विचारलेला आहे. दिलेल्या आकृतीत AB वर्तुळाचा व्यास आहे, लेंथ AC बरोबर 4 सेंटीमीटर व लेंथ BC बरोबर 3 सेंटीमीटर, तर वर्तुळाची त्रिज्या किती? बघा मित्रांनो, अशा टाईपचे प्रश्न TETला तर खूप वेळा विचारलेला आहे आणि TET पूर्ण अशाच पद्धतीने क्वेश्चन विचारतात. ठीक आहे, TETमध्ये. तर आता बघा या ठिकाणी प्रश्न समजून घ्या. AB वर्तुळाचा व्यास आहे, हा बघा व्यास काढलाय, AB वर्तुळाचा व्यास आहे. AC 4 centimetre, ठीक आहे, AC 4 centimetre आपण या ठिकाणी लिहून घेऊ, लिहून घेतलंय. पुढे बघा BC 3 centimetre, BC या ठिकाणी 3 सेंटीमीटर लिहून घेतले. ठीक आहे, आता काय करायचं मग, वर्तुळाची त्रिज्या विचारली ना, मग AC हा व्यास आहे, चालेल. मग आता या ठिकाणी बघा त्रिकुटे मी लिहितो, त्रिकुटे बरोबर पहिला काय असणार आहे पाया, त्याच्यानंतर दुसरी बाजू आणि त्याच्यानंतर असणार आहे कर्ण. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी लिहून घेतलं आपण. मग आता बघा 3 आणि 4, 3 काय आहे पाया, त्याच्यानंतर 4 ही दुसरी बाजू. आता कर्ण काय आहे मग डायरेक्ट 5 घेऊ शकतो ना, कर्ण डायरेक्ट 5 नाही घेऊ शकत का? घेऊ शकतो ना, कारण त्रिकुटच आहे, पहिलाच त्रिकुट आहे 3 4 5. मग या ठिकाणी मी कर्ण बरोबर किती 5 सेंटीमीटर घेतले, त्रिकुटच आहे ना, कर्ण बरोबर 5 सेंटीमीटर घेतले. आता कर्ण आपण AB ला म्हणणार की नाही, AB बरोबर 5 सेंटीमीटर आहे की नाही. आता हाच कर्ण आहे ना, एक बाजू दुसरी बाजू, म्हणजे याला आपण कर्ण म्हणणार. 5 सेंटीमीटर AB घेतलं आपण. मग आपल्याला काढायचं काय आहे, त्रिज्या काढायची आहे. आता हा व्यास आहे, म्हणजेच या ठिकाणी व्यास बरोबर कर्ण बरोबर AB असं झालं की नाही, म्हणजे या तिघांचं जी लेंथ आहे ती एकच झाली. ओके, मग किती आहे 5 सेंटीमीटर. ठीक आहे, मग आता व्यास म्हणजे काय मित्रांनो, व्यास म्हणजे काय तर त्रिज्या बरोबर व्यास भागिले 2 असं काढतो की नाही. त्रिज्या कशी काढतो, व्यासाची अर्धी. मग व्यास किती आहे, व्यास बघा 5 सेंटीमीटर आहे, 5 भागिले 2, 5च्या अर्धे किती येतात, 5च्या अर्धे किती 2.5 सेंटीमीटर.
2.5 सेंटीमीटर. ही काय मिळाली? त्रिज्या. त्रिज्या मग 2.5 सेंटीमीटर म्हणजे हे 2.5 आणि हे 2.5 सेंटीमीटर असेल. यांची बेरीज करा, किती येते? 5 सेंटीमीटर येते. येते की नाही बेरीज? 5 सेंटीमीटर. म्हणजेच त्रिज्या किती मिळाली? 2.5 सेंटीमीटर. आहे की नाही सोपं? बघा त्रिकुटावरून किती फास्ट आन्सर काढलाय आपण. क्लिअर झाला आता सर्वांचं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, एका खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या 25 सेमी लांबीच्या शिडीचे शेवटचे टोक खांबापासून 7 सेंटीमीटर अंतरावर जमिनीवर टेकते, तर खांबांची उंची किती? सोपा प्रश्न आहे, बघा समजून घ्या. एका खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या 25 सेंटीमीटर लांबीच्या शिडीचे टोक. आता बघा या ठिकाणी हा सपोज जमिनीचा भाग आहे, ही जमीन आहे, या ठिकाणी काय आहे तर हा खांब आहे. ठीक आहे, याला आपण काय म्हणणार? खांब. हे काय आहे? जमीन. ठीक आहे, त्याच्यानंतर या खांबावरती काय आहे? अशी शिडी ठेवलेली आहे. शिडी तिरकस असणार की नाही? या ठिकाणी ही आहे शिडी. ओके, आता बघा मी याला नाव देतो, हा ए पॉईंट, हा बी पॉईंट आणि हा सी पॉईंट. ओके, एका खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या 25 सेंटीमीटर लांबीची शिडी. आता बघा ही शिडी किती मीटर लांबीची आहे? 25 मीटर लांबीची आहे. ठीक आहे, शेवटच्या टोकापर्यंत जमिनीपर्यंत. ठीक आहे, 7 सेमी अंतरावर जमिनीवर येऊन टेकते म्हणजे काय? आता बघा या ठिकाणी आता हे 7 लिहायचं कुठे? प्रश्न नीट वाचा. 25 सेंटीमीटर लांबीच्या शिडीचे टोक खांबापासून म्हणजे या ठिकाणी खांबापासून 7 सेमी अंतरावर टेकते. 7 सेमी अंतरावर टेकते म्हणजे या ठिकाणी आलं 7. क्लिअर झालं? BC मिळालं 7. तर खांबाची उंची किती, म्हणजे याची उंची काढायची आहे, खांबाची उंची काढायची आहे. आता बघा त्रिकुटे आहे की नाही आपल्याकडे? त्रिकुटे आहे ना, पायथागोरसचा प्रमेय यूज करायचा नाही. त्रिकुटे आहे तर मग काय आहे, तर पहिले काय घेणार आपण? पाया, त्याच्यानंतर दुसरी बाजू आणि त्याच्यानंतर आपण काय घेतो तर कर्ण घेतो. ठीक आहे, आता याला आपण कर्णच म्हणणार ना. या ठिकाणी 25 घेतले, शिडीचं ही जी तिरकस लांबी आहे ही कर्ण आहे 25. त्याच्यानंतर हे पाया 7 सेंटीमीटर पाया. आता दुसरी बाजू काढायची, बघा किती सोपं आहे. पहिला त्रिकुटामध्ये पहिला जो नंबर आहे तो 3 आहे, त्याच्यानंतर 5 आहे आणि त्याच्यानंतर आहे 7 आहे ना, 7. मग आपण पहिल्या नंबरला 1 ने गुणतो, दुसऱ्या नंबरला 2 ने आणि तिसऱ्या नंबरला 3 ने गुणून 3 प्लस करतोय की नाही? मग किती येईल? 7 त्रिक 21, 21 आणि 3 24. ही दुसरी बाजू मिळाली, म्हणजे किती येईल या ठिकाणी? 24 आहे की नाही? म्हणजे त्या खांबाची उंची किती आहे? 24 मीटर. खांबाची उंची बघा किती फास्ट आन्सर निघतो. खांबाची उंची बरोबर किती? 24 मीटर. समजलं आता सर्वांना खांबाची उंची कशी काढली ते? हे दुसरी बाजू काढली. त्रिकूट आहे 7 24 25 आहे ना, त्रिकूट 7 24 25.
ठीक आहे, पायथागोरसचा प्रमेय लावून बघा, तुम्हाला आन्सर मिळतोय. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मग बघा काय दिलेलं आहे, एका भिंतीच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या 30 मीटर लांबीच्या शिडीचे शेवटचे टोक भिंतीपासून 18 मीटर अंतरावर जमिनीवर टेकते, तर भिंतीची उंची किती? सेमच प्रश्न आहे आणि इझी क्वेश्चन आहे. बघा, एका भिंतीच्या वरच्या टोकापासून म्हणजे या ठिकाणी हे असेल जमीन, ठीक आहे, आणि ही आहे भिंत. ओके, मग या भिंतीच्या वरच्या टोकापासून जमिनीपर्यंत एक काय शिडी ठेवलेली आहे ना, पॉईंटला नाव दिलं A B C. आता बघा टोकापासून किती सेंटीमीटर, किती मीटरवर आहे 30, या ठिकाणी 30 लिहून घेतलंय. ठीक आहे, आता पुढे बघा काय करायचं आहे. आता त्याच्यानंतर हे शेवटचे टोक म्हणजे खालचे, ही बाजू किती असेल 18 मीटर. ठीक आहे, आता 18 आणि 30 हे त्रिकोटामध्ये आहे का? नाही ना, मग या ठिकाणी त्रिकोटामध्ये कन्वर्ट करू शकतो आपण, करू शकतो. बघा त्रिकोटामध्ये कन्वर्ट करू शकतो कशा पद्धतीने, 18 आणि 30 आहे, मग या दोन्ही संख्येला कोणत्या कॉमन संख्येने भाग जातो, 6ने भाग जातो ना, 6 त्रिक 18 आणि 6 पंचे 30. आता बघा 3 आणि 5 त्रिकोटामध्ये आहे, त्रिकोटामध्ये आहे 3 आणि 5, 3. पहिले आपण काय लिहून घेतो या ठिकाणी, पहिले पाया, त्याच्यानंतर दुसरी बाजू आणि त्याच्यानंतर आपण घेतोय कर्ण. ठीक आहे, आता बघा पाया, हा पाया आहे 3, पाया 3 आहे, त्याच्यानंतर कर्ण आहे 5. दुसरी बाजू कशी काढतो, हा जो पाया असतो हा विषम संख्या असतो, मग 3 हा कोणत्या नंबरला आहे, पहिल्याच नंबरला आहे, गुणिले 1 अधिक 1 करा, 3 1 3 किती आला, प्लस 1 केलं तर 4. बघा उंची मिळाली, भिंतीची उंची किती मिळाली 4. मग हा आन्सर आहे का, 4 आन्सर असेल का? नाही, कारण या ठिकाणी आपण त्रिकोटामध्ये कन्वर्ट केलं होतं. मग काय करायचं सरळ बघा या ठिकाणी कितीने भागलं होतं, 6ने भागितलं होतं ना आपण, म्हणजे या ठिकाणी या 4ला 6ने गुणावं लागेल, किती साइन चुक 24 मीटर आहे, मीटरमध्ये लिहावं लागेल. म्हणजेच आपल्याला काय मिळालं तर भिंतीची उंची, भिंतीची उंची बरोबर 24 मीटर. कळालं की नाही? या ठिकाणी 6ने भाग दिला होता आपण, 6 पंचे 30, 6 त्रिक 18, मग या ठिकाणी 6ने गुणावं लागेल, तेव्हा आपल्या प्रश्नाचा आन्सर येईल किती आलं, 24 मीटर. समजले? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा आणि मित्रांपर्यंत लिंक शेअर करा. ओके, पुढचा प्रश्न बघूया मग आता. बघा मित्रांनो प्रश्न काय दिलेला आहे, तर x बरोबर किती, आकृती दिलेला आहे, त्यामध्ये बाजूची लांबी दिलेली आहे आणि x काढायचा आहे. बघा हा पण प्रश्न खूप सोपा आहे. 5 13 त्रिकोटामध्ये आहे का? आहे ना, त्रिकुटामध्ये आहे. ठीक आहे, मग पहिले आपण काय घेतो, पाया, त्याच्यानंतर दुसरी बाजू आणि त्याच्यानंतर आपण घेत असतो कर्ण. ठीक आहे, मग आता या ठिकाणी पाया 5 आहे ना त्रिकुटामध्ये, 5 पाया आहे, 3 5. त्याच्यानंतर बाजू कशी काढतो आपण, दुसऱ्या नंबरला आहे 5 गुणिले 2 अधिक 2, 5 2 10 2 12. ठीक आहे, दुसरी बाजू मिळाली 12, कर्ण ऑलरेडी दिलेला आहे 13. ठीक आहे, दुसरी बाजू मिळाली 12. मग आता बघा 5 या ठिकाणी ऑलरेडी आहे, त्याच्यानंतर 13 या ठिकाणी ऑलरेडी आहे, मग हीच बाजू आहे म्हणजेच काय 12. मग आता त्याला सॉल्व्ह कशा प्रकारे करणार बघा, दुसरी बाजू किती आहे, 12 आहे, 12 आपण या ठिकाणी लिहून घेतलं, बरोबर. किती आहे दिलेला, 2x sorry वजा 6 असंच आहे ना, किती आहे 2x वजा 6. मग याला मी असं लिहू शकतो 2x वजा 6 बरोबर 12, काही फरक पडत नाही, सारखंच होतंय. ठीक आहे, मग आता आपल्याला एक्सची किंमत काढता येईल. बघा मी 2x या ठिकाणी जशाला तसं ठेवलं, बरोबर, हा 12 या ठिकाणी जशाला तसं राहील, वजा 6 इकडे येऊन अधिक 6 होईल. ठीक आहे, 2x जशाला तसे यांची बेरीज केली, 12 अधिक 6 18 झाले. ठीक आहे, आता x बरोबर 18 जशाला तसे आहे, हा जो 2 आहे इकडे जाऊन भागाकारामध्ये येईल, गुणाकार आहे इकडे जाऊन भागाकार झाला. आता 2 ने 18ला भाग द्या, किती येईल, बे एक बे बे नऊ 18, x बरोबर किती आलं 9. आला आपला प्रश्नाचा आन्सर. त्रिकुटावरूनच काढले, काढले की नाही त्रिकुटावरून. ठीक आहे, हे 13 या ठिकाणी ऑलरेडी आहे, 5 या ठिकाणी आहे, मग हे जे 12 आहे ऑब्विसली हीच बाजू असणार. ठीक आहे, समजलं सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघूया, सेम टाईपचे तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल आणि तुमचे पूर्ण डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न, तर y बरोबर किती आकृती दिलेली आहे, सेम टाईपचा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी लिहून घेऊ आपण, त्रिकुटावरून सॉल्व्ह करायचा ना, त्रिकुटे अशा टाईपची आकृती जर आली तर मित्रांनो पायथागोरसचा प्रमेय 100% यूज करावा लागतो. ठीक आहे, पायथागोरसचा प्रमेय आलं म्हणजे त्यामध्ये त्रिकुटे आली, पायथागोरसला स्किप करायचं आणि त्रिकुटे अप्लाय करायचे सरळ. मग या ठिकाणी लिहून घेऊ, सुरुवातीला काय असते पाया, त्याच्यानंतर दुसरी बाजू आणि त्याच्यानंतर असते कर्ण. ठीक आहे, पहिली आकृतीमध्ये बघा काय काय दिलेलं आहे, 7 म्हणजेच पाया आहे, आहे ना, 7 म्हणजेच या ठिकाणी पाया आहे. त्याच्यानंतर दुसरी बाजू 24 आहे ना, दुसरी बाजू 24, 7 आलं म्हणजे 24 आलं, मग 24 कसे आले ते काढू शकतो आपण. या ठिकाणी लिहू बघा, 7 लिहिलं गुणाकारामध्ये, 7 कोणत्या नंबरला आहे, पहिला 3, दुसरा 5, तिसरा नंबरला आहे, गुणिले 3 अधिक 3 किती येते, 7 त्रिक 21 अधिक 3 किती आलं 24 आहे ना, 24 दुसरी बाजू. मग कर्ण कसा काढतो आपण, यामध्ये प्लस 1 करा किंवा याच्यानंतरचा अंक 25. ओके, 7 आहे का, आहे, 7 आहे, 24 आहे का, 24 पण आहे. कर्ण घ्यावं लागेल, म्हणजे या ठिकाणी कर्ण आलं. ठीक आहे, मग लिहू शकतो मी 25 बरोबर काय आहे y अधिक 6. ठीक आहे, आता या इक्वेशनला असं लिहिलं तरी चालेल. आता बघा 25 जशाला तसं ठेवलंय, या 6ला इकडे आणलंय, वजा 6 झालं, बरोबर y जशाला तसं राहिलं. ठीक आहे, 25 मधून 6 वजा गेले तर किती येईल, 19 बरोबर y, yच काढायचं होतं, y बरोबर किती आलं 19. समजलं आता सर्वांना?
ठीक आहे, बघा त्रिकुटावरून कशा प्रकारे ॲक्युरेट आन्सर काढता येतो. आता मी या ठिकाणी त्रिकुटी अप्लाय केलं, तुम्ही जर पायथागोरसचा प्रमेय अप्लाय करून जर सॉल्व्ह केलं तर तुम्हाला एवढेच आन्सर मिळेल. जेवढे काय आपण आन्सर काढलेले आहे तेच आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा आणि मित्रांपर्यंत लिंक शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, आपण दररोज आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केलं की तुम्हाला लगेच व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या सेशनमध्ये.